लोकसभा निवडणूक अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. प्रचाराला वेग आला आहे. प्रचारसभा, रॅली, कोपरा सभा घेतल्या जात आहेत. या निवडणुकीत पक्षा इतकेच महत्त्व स्थानिक गटाला आले आहे. निवडणूक जवळ आली तरी माजी मंत्री विनय कोरे गटाचा कोणाला मतदान करावयाचे याबाबत निर्णय झाला नव्हता. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेत होते. कोणता झेंडा घेऊ हाती अशी त्यांची अवस्था झाली होती. माजी मंत्री विनय कोरे यांनी जनसुराज्य शक्ती पक्ष स्थापन केला आहे. या पक्षातर्फे लोकसभेची एक जागा लढवलेली नव्हती. कोरे गटाचे कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्यात कमी जास्त प्रमाणात आहेत. ते शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून निवडणूक लढवतात. तसेच वारणा उद्योग समूहाचे याच तालुक्यात कार्यकर्ते आहेत. राष्ट्रवादीचे नेते आमदार हसन मुश्रीफ यांच्याशी त्यांची दोस्ती आहे. त्यामुळे पूर्वी राष्ट्रवादीकडे झुकते माप होते. अलीकडे भाजपाकडे त्याचा संपर्क वाढला आहे. मंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांच्याबरोबरही त्यांनी संघात बांधले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात त्यांचा शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघातून शिवसेनेचे सत्यजित पाटील हे कोरेंना पराभूत करून निवडून आलेत. आमदार पाटील हे शिवसेना उमेदवार धैर्यशील मानेंच्यासाठी प्रचार करतात. आता या निवडणुकीत त्यांचा प्रचार केला तर विधानसभेला धनुष्यबाण कठीण वाटल्याने कोरे यांनी शांत राहणे पसंत केले. मात्र मंत्री चंद्रकांत दादा व माजी खासदार निवेदिता माने यांनी शिवसेना उमेदवारांना मतदान करण्याचा आग्रह धरला, पण त्यांनी उघड निर्णय घेतला नाही. मात्र कार्यकर्त्यांनी तात्पुरता का असेना धनुष्यबाण हाती घेण्याचा आग्रह धरला. बुधवारी या गटाच्या कार्यकर्त्यांची वारणानगर येथे बैठक झाली. चार तासाच्या चर्चेनंतर कोरे यांनी स्थानिक राजकीय परिस्थितीचा विचार करून पाठिंब्याचा अर्थात मतदान करण्याची सूचना कार्यकर्त्यांना दिली. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत कोरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर सोयीनुसारच झेंडा असेल.